नमस्कार, तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता तुम्हाला नवीन 10 वस्तू इथे मिळणार आहे, जे की योजना आता सुरू झालेली आहे. तर तुमच्या जिल्ह्यांमध्ये त्याचप्रमाणे यासाठी तुम्ही अर्ज केलेला आहे का, कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तर आता यामध्ये कोणकोणते तुम्हाला 10 वस्तू मिळणार आहे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्वप्रथम आपण जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं सुरू करून घेऊया. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आता सुरू झालेली आहे. जे काही नवीन अपडेटनुसार महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदणीत म्हणजे ज्यांनी नोंदणी केलेली आहे बांधकाम कामगाराची, तर अशांना या 10 वस्तू त्यांना आता मिळणार आहे. तुम्ही जर नोंदणी केलेली असेल तर कमेंट करून नक्की सांगा व तुम्हाला हे 10 वस्तू मिळाल्या की नाही. तर त्यामध्ये अत्यावश्यक जे काही संच आहे म्हणजे अत्यावश्यक किट तुम्हाला मिळाली का, त्यामध्ये 10 वस्तू तुम्हाला इथं मिळणार आहे. तर आता बांधकाम कामगाराचे नवीन फॉर्म देखील इथं सुरू झालेले आहे. ज्यांनी कोणी फॉर्म भरलेले नसेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तर आता जे की इथं बांधकाम कामगार यांसाठी आता नवीन अर्ज इथं सुरू झालेले आहेत. तर आता ज्यांनी कोणी बांधकाम कामगार योजनेचा फॉर्म इथं भरलेला असेल तर त्यासाठी सर्वांसाठी खुशखबर आहे. तर 10 वस्तू, त्याचप्रमाणे बांधकाम कामगारांना जे की भांडी 30 भांडी इथं मिळणार आहेत. ती 30 भांडी कोणकोणती आहे यावरती सुद्धा आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच बघा. तर आता यामध्ये तुम्हाला जे की 10 वस्तू कोणकोणत्या मिळणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम बांधकाम कामगार यासाठी जे की यामध्ये जे की निर्णय घेण्यात आलेला आहे की सर्वांना अत्यावश्यक किट इथं वाटप आता सुरू झालेले आहे, ज्यांनी बांधकाम कामगार याची नोंदणी केलेली आहे. तर आता बांधकाम कामगार जे की यांच्या अत्यावश्यक वस्तू किट या गोष्टींचा या वस्तूंचा यामध्ये समावेश आहे. पहिलं जे यामध्ये पत्र्याची पेटी काय मिळणार आहे तुम्हाला, एक पत्र्याची पेटी, मोठीवाली एक पेटी तुम्हाला मिळणार आहे, जी की पत्र्याची पेटी असेल ते. त्यानंतर प्लास्टिकची चटई, एक मोठी लांबोली चटई तुम्हाला मिळणार आहे जे की बांधकाम कामगारांना. त्यानंतर धान्य साठवून ठेवण्यासाठी 25 किलो क्षमतेवाली कोठी, एक कोठी तुम्हाला मिळणार आहे. त्यामध्ये तुमचं 25 किलो जे काही धान्य आहे तुमचं, गहू असेल, तांदूळ असेल, जे की ज्वारी असेल, त्यामध्ये साठवून ठेवण्यासाठी तुम्हाला 25 जे काही किलोचं क्षमतेवालं एक कोठी तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर पुन्हा एक कोठी साठवून ठेवण्यासाठी 22 क्षमतेवाले कोठी तुम्हाला मिळणार आहे. एक किती मिळणार आहे, 25 किलो क्षमतेवाली आणि एक 22 किलो क्षमतेवाली कोठी, 2 कोट्या तुम्हाला इथं मिळणार आहे. धान्य साठवून ठेवण्यासाठी ते तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर एक बेडशीट मिळणार आहे. तर ते याची जी काही आहे ते तुम्हाला डायरेक्ट पेटीच मिळणार आहे. तर त्यामध्ये पत्र्याची पेटी, त्यामध्ये जे की तुमचं जे काही इन्स्ट्रुमेंट आहे ते तुम्हाला त्यामध्ये मिळेल. पत्र्याची पेटी तुम्हाला लांब सडक मोठी ज्यात मिळणार आहे. तर आतापर्यंत आपण 5 आयटम पाहिलेले यामध्ये पत्र्याची पेटी, प्लास्टिकची चटई, धान्य साठवून ठेवण्यासाठी 25 किलो क्षमतेची कोठी, त्यानंतर पुन्हा धान्य साठवून ठेवण्यासाठी 22 किलो क्षमतेची एक कोठी, त्यानंतर एक बेडशीट, त्यानंतर बेडशीट झाल्याच्या नंतर एक चादर, ब्लँकेट आणि साखर ठेवण्यासाठी 1 किलोचा डबा. म्हणजे साखर जे आहे तुम्हाला ठेवण्यासाठी 1 किलोचा जे काही क्षमतेवाला डबा तुम्हाला मध्ये मिळणार आहे. तर बेडशीट झाल्यानंतर बेडशीट सुद्धा मिळणार आहे, चादर सुद्धा तुम्हाला यामध्ये मिळणार आहे, ब्लँकेट देखील तुम्हाला मिळणार आहे, जे की बांधकाम कामगाराची नोंदणी केली असेल तरच. तर आता नोंदणी सुरू झालेली आहे, तर फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. त्यानंतर आता यामध्ये पावडर, चहा पावडर ठेवण्यासाठी डबा 500 ग्राम, तर त्यामध्ये तुमची जी काही चहापत्ती आहे ते 500 ग्राम त्यामध्ये मावेल अशा क्षमतेचा एक डबा तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर 10 नंबरला जे आहे वॉटर फिल्टर, जे काही 18 लिटरवालं, त्यामध्ये तुमचं पाणी फिल्टर होईल. तर जे काही वॉटर फिल्टर ते तुम्हाला 18 लिटर क्षमतेवाला इथं मिळणार आहे. तर 10 वस्तू चेक करून घेऊ आपण. पत्र्याची पेटी, प्लास्टिकची चटई, धान्य साठवून ठेवण्यासाठी 25 किलो क्षमतेची एक कोटी, पुन्हा धान्य साठवून ठेवण्यासाठी 22 किलो क्षमतेची एक कोटी, बेडशीट, चादर, ब्लँकेट, साखर ठेवण्यासाठी 1 किलो क्षमतेचा डबा, चहा पावडर ठेवण्यासाठी एक डबा 500 ग्रामाला म्हणजे अर्धा किलो मावेल त्यामध्ये. त्यानंतर वॉटर फिल्टर जे काही 18 लिटरवालं. तर आता ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल व तुम्ही यासाठी पहिलेच अर्ज केलेला असेल परंतु तुम्हाला हे जे 10 वस्तू ते मिळालेलं जर नसेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज आपण आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती घेऊन येतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून बिलॉंग करता व तुमच्या जिल्ह्यात ही जी योजना सुरू आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.